अजितबाबा चौकात समता सैनिक दल शाखेचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अजितबाबा संस्थान साकोली आणि बहुजन हितकारी सामाजिक संस्था पंचशील वार्ड साकोलीतर्फे अजितबाबांचे स्मरण दिवस स्म समता सैनिक दल स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष विशाल गजभिये, सभापती मदन रामटेके, समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद भंडारा संजय श्राद्धे, शिवकुमार गणवीर, सामाजिक कार्यकर्ते डी जी रंगारी, सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच बहुजन हितकारी संस्थेचे उपाध्यक्ष पुनाजी कांबळे, उपाध्यक्ष श्रीकांत श्यामकुवर, सचिव तसेच पदाधिकारी खेमराज उंदीरवाडे, चंदन मेश्राम, अमोल टेंभुर्णे, शब्बीरभाई पठाण, बिट्टू गजभिये, धम्मा वासनिक, शुभम राऊत, विष्णू टेंभुर्णे, ज्ञानेश्वर उके, सुरेश रंगारी, सुनील राऊत, सुमित शहारे, संदीप घोडेस्वार, सुनील रंगारी, केतन उंदीरवाडे, साहस वैद्य, शकुंतला घोडेस्वार, छबिला नंदेश्वर, सुरेखा उंदीरवाडे, स्मिता राऊत आणि बौद्ध उपासक उपासिका आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या परिसरात समता सैनिक दल शाखेच्या स्थापना करण्यात आली. सभापती मदन रामटेके यांनी माननीय अजितबाबा यांच्याविषयी सर्वांना माहिती अवगत करून दिली. तसेच डी जी रंगारी यांनी पण मार्गदर्शन केले. यात समता सैनिक दल शाखा अध्यक्ष पद्मा मडामे, सचिव हेमा जनबंधू, प्रमिला टेंभुरकर, नील नलिनी रंगारी, तिलोत्तमा उके, उत्तमा गडपायले, गीता वैद्य, मनीषा खोब्रागडे, वैजंता खोब्रागडे, नाजुका कांबळे, विद्या शहारे, विक्की नंदेश्वर आणि बहुसंख्येने भाविक श्रद्धाळू आणि बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. जयंतीनिमित्त सर्वांना भोजनदान करण्यात आले.